नरसोबाची वाडी, ज्याला नृसिंहवाडी म्हणूनही ओळखले जाते, हे दत्तभक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
नरसोबाची वाडी, ज्याला नृसिंहवाडी म्हणूनही ओळखले जाते, हे दत्तभक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या पवित्र संगमावर हे ठिकाण वसलेले आहे.
महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या पवित्र संगमावर हे ठिकाण वसलेले आहे.
दत्तभक्त या स्थानाला दत्त महाराजांची राजधानी मानतात.
दत्तभक्त या स्थानाला दत्त महाराजांची राजधानी मानतात.
नृसिंहवाडीचे महत्त्व. दत्त महाराजांची राजधानी.
नृसिंहवाडीचे महत्त्व. दत्त महाराजांची राजधानी.
दत्त संप्रदायामध्ये या स्थानाला विशेष महत्त्व आहे.
दत्त संप्रदायामध्ये या स्थानाला विशेष महत्त्व आहे.
दत्त संप्रदायातील महान विभूती श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी भारतभर प्रवास केल्यानंतर येथे वास्तव्य केले आणि या ठिकाणाला दत्त महाराजांची राजधानी म्हणून संबोधले.
दत्त संप्रदायातील महान विभूती श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी भारतभर प्रवास केल्यानंतर येथे वास्तव्य केले आणि या ठिकाणाला दत्त महाराजांची राजधानी म्हणून संबोधले.
श्री नृसिंह सरस्वतींचे वास्तव्य.
श्री नृसिंह सरस्वतींचे वास्तव्य.
गुरुचरित्रात सांगितल्यानुसार दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले जाणारे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी येथे सुमारे बारा वर्षे तपश्चर्या केली होती.
गुरुचरित्रात सांगितल्यानुसार दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले जाणारे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी येथे सुमारे बारा वर्षे तपश्चर्या केली होती.
त्यांच्या वास्तव्यामुळेच या गावाला नृसिंहवाडी असे नाव पडले.
त्यांच्या वास्तव्यामुळेच या गावाला नृसिंहवाडी असे नाव पडले.
मनोहर पादुका.
मनोहर पादुका.
श्री नृसिंह सरस्वतींनी येथे मनोहर पादुकांची स्थापना केली आणि भक्तांना सांगितले की ते नेहमीच येथे वास करतील, म्हणूनच या पादुकांची पूजा केली जाते.
श्री नृसिंह सरस्वतींनी येथे मनोहर पादुकांची स्थापना केली आणि भक्तांना सांगितले की ते नेहमीच येथे वास करतील, म्हणूनच या पादुकांची पूजा केली जाते.
या पादुकांमध्ये दत्तगुरूंचा वास आहे अशी भक्तांची गाढ श्रद्धा आहे.
या पादुकांमध्ये दत्तगुरूंचा वास आहे अशी भक्तांची गाढ श्रद्धा आहे.
पवित्र संगम. हे ठिकाण कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर असल्यामुळे याचे धार्मिक महत्त्व अधिक वाढते.
पवित्र संगम. हे ठिकाण कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर असल्यामुळे याचे धार्मिक महत्त्व अधिक वाढते.
या संगमावर स्नान करणे अत्यंत पवित्र मानले जाते.
या संगमावर स्नान करणे अत्यंत पवित्र मानले जाते.
मंदिराचे वैशिष्ट्य आणि दिनक्रम.
मंदिराचे वैशिष्ट्य आणि दिनक्रम.
हे मंदिर कृष्णा नदीच्या घाटावर आहे.
हे मंदिर कृष्णा नदीच्या घाटावर आहे.
असे म्हणतात की या मंदिराचे बांधकाम विजापूरच्या आदिलशहाने केले होते, कारण त्याच्या मुलीची दृष्टी येथे प्रार्थना केल्याने परत आली होती.
असे म्हणतात की या मंदिराचे बांधकाम विजापूरच्या आदिलशहाने केले होते, कारण त्याच्या मुलीची दृष्टी येथे प्रार्थना केल्याने परत आली होती.
त्यामुळे या मंदिरावर कळस नाही.
त्यामुळे या मंदिरावर कळस नाही.
येथील दिनक्रम अतिशय भक्तिमय आणि शिस्तबद्ध असतो.
येथील दिनक्रम अतिशय भक्तिमय आणि शिस्तबद्ध असतो.
पहाटे तीन वाजता काकड आरतीने दिवसाची सुरुवात होते.
पहाटे तीन वाजता काकड आरतीने दिवसाची सुरुवात होते.
दिवसभर पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठन आणि इतर धार्मिक विधी सुरू असतात.
दिवसभर पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठन आणि इतर धार्मिक विधी सुरू असतात.
सायंकाळी पालखी सोहळा काढला जातो, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात.
सायंकाळी पालखी सोहळा काढला जातो, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात.
रात्री शेजारती होऊन दिवसाची सांगता होते.
रात्री शेजारती होऊन दिवसाची सांगता होते.
इतर माहिती. दक्षिण द्वार सोहळा.
इतर माहिती. दक्षिण द्वार सोहळा.
पावसाळ्यामध्ये जेव्हा कृष्णा नदीला मोठा पूर येतो आणि मंदिरामध्ये पाणी शिरते, तेव्हा पादुकांपर्यंत पाणी येते.
पावसाळ्यामध्ये जेव्हा कृष्णा नदीला मोठा पूर येतो आणि मंदिरामध्ये पाणी शिरते, तेव्हा पादुकांपर्यंत पाणी येते.
यावेळी दक्षिण दरवाजातून दर्शन घेतले जाते.
यावेळी दक्षिण दरवाजातून दर्शन घेतले जाते.
या सोहळ्याला विशेष महत्त्व आहे.
या सोहळ्याला विशेष महत्त्व आहे.
संततधार विधी.
संततधार विधी.
वैशाख महिन्याच्या उष्णतेपासून पादुकांचे रक्षण करण्यासाठी चैत्रशुद्ध पंचमी ते द्वादशीपर्यंत हा विशेष विधी केला जातो, ज्यामध्ये पादुकांवर पाण्याची संततधार सोडली जाते.
वैशाख महिन्याच्या उष्णतेपासून पादुकांचे रक्षण करण्यासाठी चैत्रशुद्ध पंचमी ते द्वादशीपर्यंत हा विशेष विधी केला जातो, ज्यामध्ये पादुकांवर पाण्याची संततधार सोडली जाते.
जवळची ठिकाणे.
जवळची ठिकाणे.
नरसोबाची वाडीपासून जवळच औदुंबर हे दुसरे दत्तगुरूंचे महत्त्वाचे स्थान आहे.
नरसोबाची वाडीपासून जवळच औदुंबर हे दुसरे दत्तगुरूंचे महत्त्वाचे स्थान आहे.
नरसोबाची वाडी हे केवळ एक मंदिर नसून ते एक असे स्थान आहे जिथे दत्तभक्तीचा जागर अखंडपणे सुरू असतो.
नरसोबाची वाडी हे केवळ एक मंदिर नसून ते एक असे स्थान आहे जिथे दत्तभक्तीचा जागर अखंडपणे सुरू असतो.
येथे गेल्यानंतर मिळणारी शांती आणि
येथे गेल्यानंतर.